रामकृष्ण हरी. आज आम्ही आता कराडला आलोय.
त्यामुळे त्याचं एवढं कशाला हे करतोय.
आमच्या मामी बरोबर आमच्या आहेत. मामीला माझा रामकृष्ण हरी.
गूळ वगैरे असेल तर गूळ वगैरे
रामकृष्ण हरी, रामकृष्ण
मामी, मी बारीक
खा.
हरी.
झालो बरं वाटलं ना?
छान छान आहे.
काळा गूळ वगैरे.
एक्क्याण्णव किलो वजन होतं, अकरा किलो कमी झालं आणि ऐंशी आलोय.
छान छान आहे.
हा.
आणि
छान आहे, छान आहे.
खूप मेहनत केलेली का त्याच्यावरती चांगलं
दीपाली दोन किलो वाढली.
अरे ठीक आहे रे
छान आहे, छान आहे.
आणि आज चारही ठिकाणाचं झालं ना.
बाळा. हा मग ठीक आहे, असं का थोडीच नर्व हे चालतं. ठीक आहे.
तिथं आधीचा फोन चालू आहे.
एवढं काय हे नाही.
तिथं आधीचा बघा, आधीचा फोन चालू आहे. माझं बाळ आधी, माझं बाळ, माझं बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे बरं का भक्कमपणे.
हो बाप्पा.
हा, माझं आधी माझं बाळ आहे, बाकी काय नाही, बाकी सगळं शून्य. आधी माझं बाळ.
जांभळ्या देते बारक्या पोरावानी. लाल भडक वट झाली ती.
ओठ लाल दिसतात फोन मध्ये.
हा, काहीतरी मला वाटतंय,
ताप आहे का तुला?
आधी
नाही ग, माहिती नाही.
नाही ना? वट एवढे लाल झालेत ना.
मला वाटतंय तू पहिलं व्यवस्थित जेव, एक इंजेक्शन घे आणि शांत झोप.
जेवण.
तुला कणकणी आहे, कामाचं जरा बर्डन असेल.
अहो अकाउंट मध्ये
अकाउंट.
अकाउंट मध्ये अकाउंट मध्ये एक्झॅक्ट तेरा हजार आहेत.
त्याचं टेन्शन आलंय का?
आहे का माझं बाळ? ठीक आहे, तुला किती पाहिजे सांग जास्त बाळ माझं, तुला किती जास्त पाहिजे सांग,
हा.
तुला जास्त किती पाहिजे?
अहो जास्त तुम्ही जास्त तुम्ही जेवढं पाठवाल तेवढं सगळे चालतील.
काय माझं बाळ आहे, आधी माझं बाळ आहे.
तुमच्यासारखं चांगलं बाळ बोलतंय पप्पासारखं.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. बरं आता मग आता मग आता किती छान असतो.
टेन्शन घेऊ नको. काय नको रे, निवांत राहा.
अरे अंगावलं काढ ना बाळा माझ्या.
अहो थंडी वाजते.
हे देवा, मग ये घरी चल.
हा येतो.
ये घरी.
<laughs>